मी आज थंबनेल लावलेला आहे, बघत असाल तुम्ही की कशा पद्धतीमध्ये माझ्या लेकींचा फोटो हा जरांगेचा तो कार्यकर्ता आहे. पूर्ण थंबनेल जे आहे, पूर्ण थंबनेल मला ते बसलं नाहीये, त्यामुळं जो कार्यकर्ता आहे तो जरांगेचा आहे, त्याचं जे DP आहे किंवा त्याचं जे नाव आहे त्याचा सकट तो स्क्रीनशॉट आम्ही त्याचा बॅनर बनवलेला आहे, परंतु तो बॅनर बसला नाही थंबनेलला, त्याची साईज थोडी मोठी झाली. परंतु समजून घ्या की छत्रपतींची स्त्रीनीती कशी होती आणि जरांगेची स्त्रीनीती कशी आहे, किंवा समाजामध्ये वावरत असणाऱ्या इतर पुरुषांची की जे बोलतायत की आम्ही शिवछत्रपतींचे मावळे आहोत किंवा शिवछत्रपतींच्या शिवरायांच्या हिंदवी स्वराज्यामध्ये आम्ही आहोत, तर या लोकांची मानसिकता कशी आहे, कुठेतरी जुळते का? कुठे फार भयंकर परिस्थिती आहे. आणि परंतु किती विकृत बुद्धीची लोकं आहेत याचं प्रूफ आता उद्यापासून मी जे जे माझ्याबद्दल केलेलं आहे ना जरांगेच्या लोकांनी, ते मी अगदी बॅनर बनवलेत, मी त्याचे बॅनर अगदी समाजाला समजलं पाहिजे की यांची स्त्रीनीती कशी आहे, यांची काम करण्याची पद्धत कशी आहे आणि महिलांचं खच्चीकरण कशा पद्धतीत करतात. म्हणजे काय असतं माहिती आहे का, महिलांकडं सगळ्यात नाजूक गोष्ट जी आहे ती तिची अब्रू. ती अब्रू काय आहे ती मला आत्तापर्यंत कुठंच दिसलेली नाहीये, परंतु ती अब्रू आहे. आणि ती अब्रू म्हणजे काय, तर तिचं चारित्र्य. मग तिचं चारित्र्य हनन करायचं, तिच्यावर लांछन लावायचं आणि तिचं खच्चीकरण करायचं. खूप प्रयत्न केले जरांगेच्या माणसांनी, 2 वर्षापासून करतायत, परंतु संगीता वानखेडे मात्र एक इंचभर सुद्धा ती डगमगली नाही किंवा एक इंचभर सुद्धा ती मागं हटली नाही, बिलकुल नाही, आणि हटणार सुद्धा नाही. सावित्रीमाई फुले एकट्याच लढल्यात, अहिल्यादेवी होळकर एकट्याच लढल्यात, राजमाता जिजाऊ एकट्याच होत्या, त्यांनी झुंड जमा केलेली नाही, कधीच नाही. आणि एकटीने तो पराक्रम गाजवला बिलकुलच. त्यामुळे तुम्ही एकट्या आहात म्हणून घाबरू नका, लक्षात घ्या. मला विचारल्या जाते तुमच्यासोबत कोण आहे, मी म्हणते मी एकटीच आहे. तुमच्या संघटनेत कोण आहे, मी एकटीच आहे. हो, माझ्या संघटनेत महिला आहेत, परंतु माझी इच्छा नसते की माझ्यामुळं कोणाला त्रास व्हावा किंवा माझ्यामुळं, कारण माझी कामच अशी आहेत की उद्या त्या महिलांना त्रास नको व्हायला. आणि प्रत्येकीमध्ये संगीता वानखेडे एवढी क्षमता नाहीये किंवा शक्ती नाहीये सहन करण्याची, त्यामुळं मला असं वाटतं नको कुणाला त्रास माझ्यामुळं. आणि मी माझा लढा लढते आणि लढत राहणार, अगदी शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहणार. अन्यायाविरुद्ध जो काय आवाज मी उठवलेला आहे तो माझा आवाज दबणार नाही आणि कुणीही दाबणार नाही, अजिबातच नाही.
उलट मला प्रूफ पाहिजेत. आता मी आंदोलन करते आणि त्या आंदोलनामध्ये मला हे दाखवायचं आहे की कशा पद्धतीमध्ये धमक्या दिल्या जात आहेत, कशा पद्धतीमध्ये मला टॉर्चर केल्या जाते किंवा माझा आवाज दबण्याचा प्रयत्न केला जातो. पण नाही दबणार तो, नाही दबणार. संगीता वानखेडे आहे एवढं लक्षात ठेवा, लक्षात घ्या. जो लढा आहे तो माझा चालू राहील आणि अगदी शेवटच्या श्वासापर्यंत मी तो लढेल. तर अशा पद्धतीमध्ये सगळं काही चालू आहे. तुमच्या एवढ्या मोठ्या शक्तीच्या विरोधात मध्ये, म्हणजे मी तर मानत नाही तुमची शक्ती आहे, पण तुमचं म्हणणं आहे की आमचे एवढे करोडो आहेत, तर तुम्हा लोकांचं हे हसू आहे की तुमच्या करोडो लोकांच्या विरोधात, मग तुमचे कोण करोडो आहेत मला माहिती आहे, पण तुमच्या करोडोंच्या विरोधात मी एकटी उभी आहे आणि त्याचा मला अभिमान आहे, फार अभिमान आहे, तो राहणार की तुमच्या चुकीच्या लोकांच्या विरोधात मी बंड पुकारलेला आहे आणि मी उभी आहे आणि अगदी शेवटच्या श्वासापर्यंत मी राहणार आहे आणि मी टिकणार आहे, जिंकणार आहे, याचा मला विश्वास आहे. कारण माझ्यात निगेटिव्हिटी मी कधीच येऊ देत नाही माझ्याकडे. ऑल is वेल, नेहमी हॅप्पी राहायचं, पॉझिटिव्ह विचार करायचे. मी तो गड जिंकणारच. गड उतरणारी हिरकणी ही हिरकणीच होती. ज्या वेळेला गडाचे मुख्य दरवाजे बंद करण्यात आले आणि हिरकणीला लेकरासाठी बाहेर यायचं होतं, त्या दरवाजाच्या पहारेकऱ्यांनी किंवा दरवाजावर असणाऱ्यांनी सांगितलं की आता दरवाजे लागले ते सकाळीच उघडतील, तुला नाही जाता येणार आहे बाहेर. परंतु लेकराचं तिला कळलं होतं की माझं लेकरू लहान आहे, ते बिना दुधाचं कसं राहीन, माझ्या वाचून ते कसं जगेल, माझं लेकरू रडेल रात्रभर. तिने विचार केला नाही माझं काय होईल. ती रात्रीची कडा उतरून खाली, कडा उतरली आणि खाली आली आहे लेकरासाठी. आणि त्या बुरुजाला माझ्या शिवछत्रपतींनी असं म्हटलं नाही की हिरकणीने नियम तोडलेत, ती गड उतरून खाली आली आहे म्हणजे तिला शासन करा, नाही, ती तिच्या लेकरासाठी खाली आली होती. आत्ता जर हिरकणी असती आणि तिने असं केलं असतं ना, तर यांनी म्हटलं असतं तिचे पाय छाटा. आत्ताचे जे कोण आहेत ना स्वतःला छत्रपतींचे म्हणणारे, त्यांची लायकीच नाही, त्यांनी छत्रपतींचं नाव घेऊच नये, अजिबात नाही. छत्रपतींचं नाव त्यांनी घेऊ नये, अजिबात घेऊ नये, त्यांची लायकीच नाही, त्यांची कुवतच नाहीये. ज्या पद्धतीत त्यांनी माझं हनन लावलं किंवा इतर महिलांचं, त्यांची अजिबात कुवतच नाहीये त्यांची. अक्षरशः या लोकांनी त्या हिरकणीचे पाय तोडले असते की तू काय इथून रस्ता दाखवून दिला का, किंवा तू नक्की मराठाच आहे का, तू कशी काय गड उतरली, म्हणजे तू काय विरोधक आहे का, किंवा तू काय विरोधकां, म्हणजे असं तिच्या गुणांचं कौतुक केलं नसतं.
तिचे पाय तोडले असते. परंतु माझ्या शिवछत्रपती शिवरायांनी काय केलं तर त्या गडाला त्या हिरकणीचं नाव दिलं. क्या बात आहे. असा राजाच होणे नाही परत. रायबागन मुघलांसोबत आली होती छत्रपतींवर स्वार होऊन, परंतु ज्या वेळेला ते हरलेत त्यांना कळलंय की आपला गेम फसलाय. हरले म्हणजे युद्ध झालंच नाही. त्यांना वेढा घातला होता शिवछत्रपतींनी. त्यांना कळलं होतं ही लोक येत आहेत, त्यावेळेला त्यांनी वेढा घातला होता. त्यांचं हजारो सैन्य आणि माझ्या शिवरायांचं मुठभर. त्यावेळेला रायबागांना सांगितलं सगळ्यांनी शरण जा, सगळ्यांनी शरण जा, पर्यायच नाही आता. आणि सर्वजण शरण गेलेत शिवरायांना, त्यांच्याबरोबर रायबागणही गेल्यात. त्यांनी अक्षरशः आपलं बाळ घेतलं आणि छत्रपतींच्या मांडीवर ठेवलं की या लेकराची आई म्हणून मला माफ करा. छत्रपती म्हटले आम्ही तुम्हाला शासन केलंच नाही, आम्ही तुम्हाला शासन केलंच नाही. शिवछत्रपतींनी ती मुघलांसोबत आली होती म्हणून तिला बंदिस्त केलं नाही, तिला शासनही केलं नाही, तर तिला काही प्रांत, कारण ती विधवा होती, तिला काही प्रांत भेट म्हणून दिला की हे आमच्या भाच्यासाठी तुम्ही सांभाळा. त्या प्रांताची जहागिरी त्यांना दिली. ही माझ्या शिवछत्रपतींची शिवनीती होती. सामान्य ज्ञान होईल एक दिवस, तसंच नक्की होईल. माझ्यासारख्या बाईचा तळतळाट कधीच खाली जाणार नाही. हे तुम्ही जे बोलताय ना हे नक्की होणार, कारण मी बोललेली एक आणि एक शब्द खरा झालाय आतापर्यंत. तर हे कसं बरं खोटं होईल? नक्की होणार, हे पण नक्की, अगदी 100% खरं होणार. तर अशा पद्धतीत फवारा दादा माझे शिवछत्रपती होते की ज्यांनी अगदी कल्याणच्या सुभेदारची सून असेल की तिला साडी चोळी देऊन तिच्या घरी तिला परत पाठवलं. अगदी ज्या वेळेला मुघलांच्या स्त्रिया छत्रपतींच्या राज्यातून जात असत, त्यांच्या प्रांतातनं जात असत, त्यावेळेला त्या म्हणायच्या ये शिवबा का राज्य है, यहाँ पे हमें कोई खतरा नहीं. त्या सुद्धा स्वतःला सुरक्षित मानत होत्या. असं शासन माझ्या शिवछत्रपतींचं होतं. आणि आत्ता खरंच खूप गरज आहे त्याची, खरंच गरज आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी याच्याकडे लक्ष द्यावं आणि खरंच महिलांना अभय प्रदान करावं. त्यांनी त्यांच्या राज्यामध्ये त्यांनी दाखवून द्यावं की आम्ही सुद्धा शिवछत्रपतींचीच शिवनीती अवलंबवतो.
खरंच त्यांनी दाखवून द्यावं. त्याची गरज आहे, आता फार गरज आहे. महिला सुरक्षित कुठेच नाहीयेत, कुठेच नाहीये. बघतोय आपण, कुठेच नाहीये. पावलो पावली तिला परीक्षा द्यावी लागते, पावलो पावली तिला गिधाडांच्या नजरा खातायत, तोडतायत, सहन करावं लागतं. आजच्या महिला दिनाच्या दिवशी खरंच त्या आईला सलाम, त्या बाईला सलाम, त्या आजीला, त्या आत्याला, त्या मामीला, त्या मावशीला, त्या मुलीला, त्या प्रत्येक नातं निभवती ती, प्रत्येक नातं, आणि प्रत्येक नातं फार प्रेमाने निभवतीये, फार प्रेमाने निभवतीये. त्या प्रत्येक स्त्रीला सलाम आहे, त्या प्रत्येक स्त्रीला जिने तिच्या जबाबदाऱ्या अगदी खंबीरपणे पार पाडल्या. आणि आजच्या दिवशी त्या बुधवार पेठमधल्या महिलांना सुद्धा सलाम, कारण त्या तिथं बसल्यात, त्या तिथं बसल्यात, आपल्या शरीराचे लोचके तोडून देतायत, म्हणून आज आपण रस्त्यावर मोकळा श्वास घेतोय आणि फिरतोय. अन्यथा हे जे वासनेची गिधाडं आहेत ना, यांनी आपल्याला रस्त्यानं फिरणं मुश्किल करून ठेवलं असतं, लक्षात ठेवा. त्यांना सुद्धा सलाम की त्या माऊल्यांमुळं आज आपण सुरक्षित आहोत. अगदीच मान्यच करावं लागेल, मान्यच करावं लागेल. त्या डॉक्टरला सलाम जिने चूल आणि मूल सांभाळून रुग्णांची सेवा केली. त्या वर्दीवाल्या ताईला सलाम जिने आपली वर्दी सांभाळून घराच्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडल्यात, वर्दी कुठेच आडवी आणली नाही. सर्वांना सलाम. नोकरी करणाऱ्या नोकरदार सर्व महिलांना सलाम. अगदीच त्या मानकरी आहेत त्याच्या. अरे अभिमान बाळगायचा, आपण स्त्री जातीमध्ये जन्माला आलो ना, याचा अभिमान बाळगायचा. बिलकुल विचार करा, आपल्यामध्ये फार शक्ती आहे, फार शक्ती आहे महिलांमध्ये. हा, खचून जात नाही, तिला जोडीदार तिच्या सोबत नाही म्हणून ती कधीच खचली नाही, लक्षात घ्या. हो, नवऱ्याची बायको मेली ना तर तो एका महिन्यात मध्ये बायको करतो, लग्न करतो. परंतु बायकोचा नवरा जरी मेला ना तरी ती आजन्म विधवा राहील, परंतु लेकरांचं संगोपन करेल. त्रिवार सत्य आहे, मान्य करावंच लागेल, मान्यच करावं लागेल. इतकी शक्ती तिच्यामध्ये, अफाट शक्ती तिच्यामध्ये भरलेली आहे. त्या परमेश्वराने खास वेळ काढून तिला बनवलेलं आहे असंच म्हणावं लागेल. अगदी अगदी अगदी. तुझे रब ने बनाया होगा फुर्सत में तुझे मेरे यार, असंच म्हणावं लागेल महिलांना. खरंच फुरसतमध्येच तिला बनवलेलं आहे. अगदी सर्व गोष्टी तिच्यामध्ये एक्स्ट्रा टाकलेल्या आहेत, सर्व अधिक, काहीच कमी नाहीये तिच्यामध्ये, कुठलीच गोष्ट कमी नाहीये, कुठलीच गोष्ट कमी नाहीये. त्याच्यामुळं तिला सलाम हा करावाच लागेल. नक्कीच हकदार आहे ती.